तालुक्यातील तामसवाडी फाटा येथे गोपाल पाटील अरबट यांच्या वतीने शिवछत्रपती शंकरपटाचे आयोजन करण्यात आले आहे. तर श्रीधर पाटील अरबट, डॉक्टर इक्बाल पठाण, रवींद्र गणोरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळी तामसवाडी पंचक्रोशीतील शेतकरी बांधव, शिवप्रेमी, माजी खासदार आनंदराव अडसूळ यांच्यासह पटप्रेमी, विविध क्षेत्रातील दिग्गजांनी आपली उपस्थिती लावली होती. शेतकरी राजाला हित जोपासणारा सण म्हणून शंकरपट हा ओळखला जातो. स्वतःच्या मुलाप्रमाणे बैलाला जीव लावून प्रथम क्रमांक येण्यासाठी धुरकरी जीव वेशीला टांगतो, तर बैलावर कृतज्ञता व्यक्त सुद्धा केला जातो. लाखो रुपये किमतीचे बहुमोल बैल शंकरपटात धावत असतात. प्रत्येक जण प्रथम क्रमांक येण्यासाठी धावपळ करीत असतो. तर पट रसिक बांधवाच्या उल्हासाकरिता तामसवाडी येथे भव्य जंगी शंकरपटाचे आयोजन करण्यात आले आहे. या शंकरपटामध्ये महाराष्ट्रातील विविध भागातील नामवंत बैलजोड्या आपलं प्रदर्शन करीत आहे. विदर्भ केसरी असलेले बैलसुद्धा या पटात उपलब्ध झाले आहेत. लखन, जलवा बादशहा, रुबाब, राजू, एप्पल, रणवीर, अर्जुन, लक्षा, बादल हे ख्यातनाम प्राप्त बैलांची उपस्थिती लागली आहे. तर तामसवाडी येथे पहिल्या दिवशी संभाजीनगर येथील लखन जलवा या बैलजोडीने सहा सेकंदात पंचेचाळीस पॉईंट इतका वेळात अंतर कापला. पहिल्या दिवशीच खुशखबर पट रसिकांना दिली आहे. गुलालाचा मानकरी कोण ठरेल हे तर वेळच ठरवणार आहे. AS NEWS करिता भातकुली प्रतिनिधी धनराज खरचान.